आमच्या इकडं मस्त असं वातावरण झालंय, वारं बिरं सुटलंय आणि ह्यात हिनं बाहेर चुली पेटवली. कसं स्वयंपाक करणार आहे का तू?
आधीच गॅस संपला होता, आठ दिवस आणला नाही घरी.
मग काय होईल मग बा- स्वयंपाक बाहेर करायचा रे चुलीवर? हा.
मग तर बघा मी आज करायला लागली आहे. वारं सुटलंय, काय होतंय पिठल्याला शिजाय नाही लय उशीर लागत.
हम्म.
तर आपल्याला करायचंय आज पिठलं आणि मकाची भाकरी. मका आणली होती काल दळून, मकाच्या भाकरी केली ते मी आणि इथं पिठल्यासाठी साहित्य काढलं या, मिरची, लसूण, खोबरं आणि जिरं.
हम्म. करून ठेवल्या. काय काय? हा.
तर आता ह्याला काय कर माहिती का,
बारीक करून घ्यायला सांग बंट्याला.
बारीक करून घे मकाची भाकरी आणि पिठलं आज खायची. आता तोंड वाकडं करणार आहे ते थोडंफार,
मी नाही करणार, मला आवडतं.
तो नाही करणार बापन पोरग करेल.
हां.
तर ह्या अंदा बारीक करून इथं कांदा हे चिरून घेतलाय मी,
ओके. मस्त असा.
इथं बेसन घेतलं या, तेल टाकून घेतली याच्यात.
मग ह्यात काय टाकायचं आता? चला मग आपलं आपलं दररोजचं काम चालू करा. ते मांजर तिकडं खेळायला लागलं या.
अंदाजा पटकीन, अंदाजा बारीक करून अंजा पटकीन लवकर.
गो. काय झालं माझ्याकडे बघा.
अंजा के तुमच्या का डोकं खाती माझं उगत असतो, पाय दुखते ते.
अगं माझं पाय दुखते की ग.
सकाळपासून बघा आज म्हणजे आबाळ होतं, आज वातावरण एकदम चेंज झालंय, कुठेतरी पाऊस झाल्यासारखं वाटतंय आणि भारी वाटतंय असं. वारं सुटलंय किती दिवसातनं, गार फ्रेश वातावरण वाटतंय असं. तर म्हटलं लय दिवस झालं तर बेसन केलं नाही, मकाच्या भाकरी केलत्या, म्हटलं पिठलं करावं खायला. तर पिठलं सगळ्यांनाच आवडतंय, आमच्यात पण आवडतं, पण ह्यांनी तोंड वाकडं करते ते लगेचच. पोरगं पण खातंय का नाही खाणार पोरगं. मस्त असं पिठलं करते बघा आता, गावाकडचं पिठलं झणझणीत. आज मिरच्या तर लय टाकले ते. आण आण पटकीन बारीक करून आण, तुमच्या लाईट जाईल, वारं सुटलंय बरं का. एक तर वारं सुटलं की लाईटीची लाईटीची भीती वाटते लगेचच. हो तोंडावर सगळा धूर येतो या. म्हणलं भाकरी केल्या बाहेर, आता चुलीवर चूल पेटलेले जेव्हा पिठलं करून घ्यावं म्हटलं बाहेर. तर छान असं झणझणीत पिठलं करून घेते, दाखवते तुम्हाला. पहिलं तर तेल टाकून घेऊया आता ह्याच्यात.
हा. आपलं मांजर कुठं बघितलं चढले बघितलं का तू?
सोडू दे का बस, मांजर आता खाचील मारतो आता, मांजर मांजर केल्यावर सारखं
सायकलीवर चढले तर बघ तिकडं. तर इथं
हो तर ते लई तर तिखट झालं तर वरडायचं जायचं बाबा.
मला काय सांगायचं नाही, तुलाच कळत नव्हतं टाकायचं.
असं ते लई दिवस झाले खाल्लंच नाही पिठलं, झणझणीतच करावं म्हणलं आज.
नकोय बाया.
त्यात टाकलंय थोडंसं जिरं, तरी पण
हम्म. टाकू.
थोडी मोहरी टाकली, तडतडली म्हणजे मग चांगलं लागतंय मग.
तेल नाही गरम झालं आणखी.
हा जर वारा असल्यामुळं लागली लागली वाजायला. आता जिरं टाकूया आणि कांदा टाकून घेऊ.
हॅलो त्याला.
उलताना आणलं नाही का आपलं?
काय माहिती.
तुला मी आणायला सांगितलं होतं ना.
हॅलो.
आता याची डाळ वाटून पिठलं करायची.
डाळ वाटून.
हम्म हरभऱ्याची डाळ वाटून ती पण पिठलं लय भारी लागतं केलेलं.
हां, लय छान लागतं, पण आपल्या हरभऱ्याची डाळच नाही है ना?
आणायची का तर
होय होय, एकात भेटते या. एकात पण भेटते हरभऱ्याची डाळ.
हरभरे डाळ विकत नसते का?
डाळ वय मला दिले काय काय तिकडे आपलं आपलं काम कर.
छान असा लालसर कांदा भाजून घ्यायचा बघा.
लालसर होऊ द्यायचा त्याला.
चला आता मिरची टाकून घेतली याच्यात.
सगळी बतली का?
हम्म
सगळी तेव्हा अंधार कसं बघते बघ तिकडनं.
त्यानं धिंगाण लावलाय उगाच खेळायचा.
सारखं त्या सायकलीवर चढून बसते सर्किट. आता हलव की अगं हला मम्मी.
हलवते की त्यांच्या मला धुरच लागतोय सगळीकडनं तर.
तुला तर पुढंच कुणी बसायला सांगितलंय तिथं मग.
सरती बाबा इकडं लयच लयच खेळायला लागले. इकडं सर्व बसते थांब.
बस कुठं पण बस, पण बस. हे तर काय बेसन
तर आता ही बेसन आहे बघा, ह्याच्यात मी आता कालवून घेते. गाठी नाही झाल्या म्हणजे मग बेसनात पण गाठी होत नाहीत. छान असं कालवून घ्यायचं, हे गाठी पूर्ण फोडून घ्यायची ह्याच्यातल्या.
नाहीतर गाठी त्यात तसंच राहते त्या.
हम्म नाहीतर मग त्या बेसनात गाठी होत्या त्या मग सगळ्या.
हम्म त्यात नाही का काय टाकायचं?
नाही नाही ह्याच्यात नाही काय टाकायचं. मग त्याच्यात टाकूया आपण हळद. हळद टाकून घेतली. आपल्याकडे आयडिया कशी आहे बघितल्या कोथिंबीरीची.
कोथिंबीर वल्ली नसली तर चालेल, वाळली आहे की आपल्याकडे. आधी कोरस तयारी करून ठेवते उन्हाळ्यात, उन्हाळ्याच्या अगोदरच.
मग कारण कोथिंबीरच नसते तर परत.
मग काय
आता हे मिरचीचं पाणी आहे, मिरचीचं पाणी टाकून घेऊया आता.
तुला माहिती आहे का, एकदा मिरचीचं पाणी आपल्यात कोणतरी पेलतं.
शुभांगीच केली होती.
मला आठवलं मिरचीच्या पाण्यावर कोणतरी पेलतं मिरचीचं पाणी म्हणून.
आपल्याला पातळ बेसन करायचं, मोठं करायचं नाही.
इतकं पण पत्ता करू नको, पर हेच होईल त्याचं.
मीठ नाही टाकलं का?
काय माहित टाकलं होतं, काय माहिती,
मग मिरचीत नाही मीठ टाकलं?
काय माहिती मला. तूच दिलत ना मग काय माहिती.
मग नाही टाकलं.
बघ नाही तर काय खरं नाही मग.
चमच्याने तूच टाकलं म्हणणार आहे, मला काय करायचं.
त्यातनं बाहेर पण काढा यायचं नाही परत.
तर याला उकळी आलं की आपण ते पाणी त्यात ओतून घेऊया. बेसनचं केलेलं आहे.
हो काय झालं, गेली का लाईट?
गेली की लाईट आता.
गेली.
आता करा अंधारात.
असू दे, कसा का होईना आता, असू दे, तसंच करा.
हा चला घेऊया आता बेसन ओतून. लाईट गेली आता, काही इलाज नाही त्याला आता.
तुझ्यामुळे लाईट गेली या.
मी काय केलंय ता?
तूच उरकलं नाही लवकर.
हाय, मी तर काहीच केलं नाही ना.
चला असू द्या, लाईट गेली म्हणून काय झालं. मस्त सगळं मोबाईल. तुला आवडतंय का रे पिठलं भाकरी?
केलं आता काय केलं आता काय.
हा
झालं ना?
आता पिठलं झालंय वैरून, आपण घेऊया ताट झाकून तिच्यावर.
ओके. आता असंच ठेवून देऊया दहा पंधरा मिनिटावर.
हं चला आता घ्या हे वाट ठेवायला सगळं न्या जावा.
चला.
उठा उठ.
हम्म. आता तूच उठा म्हणून मी पण बसली आहे. झालं, एकदाच पिटलं.
त्यात मधीच लाईट गेली होती, मधीच आली आता.
हम्म.
हां.
मकाच्या भाकरी पिठलं केलंय वाज.
काय केलंय?
मकाच्या भाकरी आणि पिठलं.
अरे अरे बेसाल्ट
बेसन नाही ती म्हणत पिठलं म्हणते त्याला.
पिठलं बेसन
मी मगा सांगितलं होतं तोंड वाकडं तोंड भाकरी.
मकाच्या भाकरी. मकाच्या भाकरी चांगल्या ते काय वाटत नाही, एक नंबर वाटतंय खायला. पण
मी मगा
हम्म.
बेसन म्हणलं की आपल्याला काही जुळत नाही.
सांगितलं होतं तोंड वाकडं करणार.
बेसनचं भजी खाऊ शकतो पण बेसन खाऊ वाटत नाही. पोळे खातोय पण पोळे खातोय पण बेसन आवडत नाही मला.
अहो आवडीनं खाते ती माणसं बेसन.
आता मस्त खाते ती बरं माणसं बेसन भाकरी बेसन भाकरी ह्याव त्याव, पण मला आवडत नाही या गोष्टी.
हम्म, काय कसं करतोय.
कडक भाकरी असायला पाहिजे ते.
कडक नव कशी बी असो, पण आता खाऊया, आता खावंच लागणार आहे.
चला बघा बरं कसलं चांगलं झालंय का बघा बरं, गरम गरम बघा बरं.
नाही चांगलं होतं असेल, होत असेल, चांगलं वाटत असेल, पण मला बेसन आवडत नाही. पोळी आवडते, सगळं आवडतंय, काय नाही.
बरं बघा तरी की
बेसन तर आता मी कमी करणार आहे, एवढं एवढं नाही बाबा,
तेव्हा ओतलं महागारी. कसं करायचं खायचं माणसाने.
ते एवढं बेसन चांगलं होतंय, खाते ती माणसं आवडीनं, मी बी आवडीनं कधीतरी खातोय, पण मला पोळी आवडते.
बेसायचे.
हम्म. चोवी चोवीचं गरम गरम असतंय हे.
गरम गरम बेसन आवडलं, पहिल्यांदा आवडलं या.
हम्म हम्म आवडतं.
तर चला आमचं चुलीवरचं बेसनचं पिठलं कसं वाटलं सांगा आम्हाला.
हम्म.
हम्म.
बेसन पिठलं,
हम्म
चला, टाटा बाय बाय.
बेसन भाकरी.
हा बेसन भाकरी घ्या तांब्या भरून चला.
हां. चला, Bye bye.
हम्म घ्या.